दादा नमस्कार.
नमस्ते.
आजच्या या मैदानामध्ये ना एक नाही तर दोन गरिबांचे बैल खूप मोठ्या मानाच्या क्रमांकाला पोहोचले, काय सांगाल?
बैल पळत्यात त्यामुळे पोचलीत आणि आमचा लक स्टार पण चांगला आहे. आज आमची गाडी 3 नंबर पाटीला होती गटाला, पण 4ला आणि 5ला कोणी गाडी झुपली नाही. गाडी परत खांदा फोडलं, रोमन उजवीन पळवला आणि बादल डावीनं पळवला. सेमीला 3 नंबर फाटीला आली आणि गट फायनलला 1 नंबर फाटीला होती. पण बादल काय पब्लिकवरनं पळते, त्यामुळे गाडी चांगली पळाली.
एक नंबर पाठीवर आले तुम्हाला थोडा
नाही, थोडा कॉन्फिडन्स कमी झाला, कारण काय माहिती पब्लिकवर पळायचं, पब्लिक पुरं त्या फाटीतच येत होतं सगळं बघायसाठी.
नक्कीच सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद बोलता येईल का, त्यामुळे गाडीला पण तेवढाच प्रतिसाद मिळाला.
हो, तेवढा तेवढा नाही नाही, गाडीला पण चांगला प्रतिसाद मिळाला. गाडी सेमीला चांगली पाहिली आणि फायनलला सुद्धा चांगलीच पाहिली गाडी.
आज ना खूप भव्य दिव्य मैदान झालं, मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान एक नंबर केलं तिने, कोणती पार्सलिटी केली नाही, मैदान रास्तच केलं तिने, कोणावरही अन्याय केला नाही तिने.
जे एक नंबर झाले ते पण तुमच्याच जवळचे गाववाले काय नाही?
नाही, आमच्या जवळचे नाही, ते नाशिक वगैरे त्या औरंगाबाद साईडचे आहेत. ते काल आले होते इथं मुक्कामासाठी. त्यानंतर सकाळी पहाटे त्यांनी बैल इथं आणली आणि त्यांचं लक स्टार चांगला आज की 3 फेऱ्या त्यांची 3 नंबर फाटीनच गाडी पाहिली फायनलला, सेमीला आणि गटाला सुद्धा.
आजचा तुमचा नियोजन काय ठरला, कोण पैरेकरी कसं काय?
नाही, अजून काय आता नियोजन ते घरी गेल्यानंतर, आता लगेच काय नाही.
आजचा नियोजन कसा ठरला तुमचा?
आजचा 5-6 दिवसापूर्वी ठरला. सरदार जरा आजारी होता, त्यामुळं ही गाडी आणायचं ठरवलं, कारण एक बैल तर शहाणा पाहिजे दोन्ही साईड पब्लिकनं, आपला आतूनच पळतोय, त्यामुळे दोन्ही साईड पब्लिकचा बैल तर भांडवलकरांचा सासवडचा <clears throat> भांडवलकरांचा बादल आज त्याच्याबरोबर पायरा केला.
आज जशी तुमची गाडी खाली झोपायला होती तशी सर्वांना इच्छा लागलेली का बा ही गाडी करणार एक नंबर, 2 नंबर, 3 नंबर घासाघासी.
हो, सगळे गावातूनच 50-60 लोक म्हणजे मित्र वगैरे आले होते सगळे बघायसाठी, कारण जवळ पण मैदान आहे <clears throat> आणि बघायला की गाडी कशी पळते. आणि त्या पुसेगावात एवढी जण नव्हती, तरीसुद्धा आज बरीच जण आली की प्रत्येकाला सुद्धा इच्छा आहे की आपल्या गावात नाव होतंय, आपला बैल पळतोय, शेवटी अभिमान राहतोच.
ड्रायव्हर कोण होते गाडीवर, काय नियोजन झालं?
आप्पा डायव्हर कारुंडी.
जसं आज हे मैदान घडलं तसंच एक मुंबईमध्ये 26 जानेवारी मानाचं मैदान आलं आहे, त्या मैदानाला तुम्ही येणार का?
असं अजून काय नाही नक्की ते.
पुसेगाव मैदानानंतर तुम्हाला मुंबईला येण्यासाठी काय फोन वगैरे?
बरेच फोन अजून सुद्धा फोन चालू आहेत, बैल आमच्याकडे उतरा, बैल करार करूया, 26 जानेवारीला तर एका अड्ड्याला आणा, सगळ्या गोष्टी आहेत.
मी काय म्हणतो, आज खूप मोठी मानाची ढाल मिळाली, त्याचा एक वेगळाच अभिमान आहे, काय सांगाल?
तसे का नाही हा?
आज एक खूप
हो, आज अतुल पर्व पहिलंच मैदान होतं, त्यांनी मैदान पण एक नंबर केलं, रास्त केलं आणि त्यात बऱ्यापैकी झालं, कोणावर हे अन्याय केला नाही. तिथं आम्ही 2 नंबर केला, आम्हाला आनंदच आहे.
आज ना ज्याप्रमाणे मैदान झालं एकदम खूप सुरळीतपणे मैदान चाललं, काय सांगाल?
एक नंबर सुरळीत आणि त्यांनी निकाल वगैरे ड्रोनच्या वगैरे साहाय्याने, त्यानंतर कॅमेरे साहाय्याने, कोण शेपूट चावलंय का किंवा पट्टीच्या पुढं पाय आहेत का, सगळे बघून निकाल दिले, एक नंबर निकाल दिले आणि मैदान रास्तच केलं त्यांनी.
मागील मैदानात 1 नंबर, या मैदानात 2 नंबर, काय सांगाल?
मग आनंदच आहे. एक नंबर दोन हार जीत होत राहते. पहिला आला तरी सुद्धा आनंद आहे, दुसरा आला तरी आनंद आहे आणि तिसरा आला तरी आनंद आहे.
नक्की.
कारण महत्वाचं कसं आहे, गुलाल मिळणं हे महत्वाचं आहे, नंबर कितवा बसणं हे महत्वाचं नाही.
नक्कीच. गुलाल खूप महत्वाचा असतो, कारण का वरच्या ज्या सुरुवातीलाच आपल्याला सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लाभलेला, काय सांगाल?
हो हो हो, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादामुळे तर इथून पुढे सुद्धा आम्ही गुलालात राहू कंटिन्यू, एवढीच अपेक्षा आहे.
पुढं आम्हाला ही गाडी पुन्हा कधी पळताना दिसणार काय?
तुम्हाला कॉलवर सांगितलं जाईल कधी पळणार आहे गाडी तो.
पुढच्या मैदानात तुम्ही कधी दिसणार काय?
असं काय नाही, आता आमच्या इथं रोज मैदान चालू आहेत, आमची बाकीचे आदत बच्चे वगैरे आहेत, असं चालू असतं नियोजन, हे ना ते तो ना हा.
आणखी तुमच्या दावणीला किती, जसे बोलले तुम्ही आदत बच्चे आहेत, काय नाही दावणीला?
हां, अजून दावणीला आमच्या घरी अजून 5 आहेत आणि हा एक सहावा आणि हे 2, जवळजवळ 8-9 बैल आहेत आमच्याकडं.
ज्याप्रमाणे ना मित्रांनो पाहू शकता दादा गुलालात रंगलेत, त्यांचा आनंद गगनात मावत नाही. काय सांगाल?
आनंद होतो गुलालासाठी तर हे सर्वजण आहे, बरीच जण आले होती मुंबई वगैरे, म्हणजे मोठमोठे पैरे केले ते चांगले, प्रत्येकाला वाटत होतं आपली गुलालात गाडी राहावी. इथं आम्हाला सुद्धा वाटत होतं, आम्ही नियोजन केलं चांगलं, गाडी गुलालात राहिली, सगळ्यांना आनंद. आणि बऱ्यापैकी आज म्हणजे आमच्या गावातली बरीच जण आली होती, मित्रमंडळ वगैरे असतील, पै पाहुणे वगैरे सगळे आले होते, त्यांची सुद्धा इच्छा पूर्ण झाल्या, गाडी बघितली त्यांनी समाधान झालं सगळ्यांचं.
तुम्ही किती वाजता निघाले, कसं काय निघाले?
घरातून 7:30 वाजता बैल भरले आम्ही, कारण 1 तासाचा रस्ता आहे आम्हाला यायला.
इथनं जवळच आहे, जवळ.
हां, जवळ 30 किलोमीटर सुद्धा नाही.
आणखी ना ज्याप्रमाणे हा मैदान झाला, पैरेकरी पण तुमच्यासोबत होते, पैरेची थोडी माहिती द्या ना.
पैरेकरी भांडवलकर, सासवडचे भांडवलकर आहेत, त्यांचा बादल पळाला आमच्याबरोबर, दोन्ही साईड पब्लिकनं पळतोय बैल, साधा ते बैल एक नंबर पळतोय पब्लिकला, त्यामुळे त्याच्याबरोबर नियोजन केलं होतं आम्ही.
आणि जसे तुम्ही बोलले का तुमचे गावकरी खूप लांबशे आलेत, त्यांना कुठेतरी आपल्या
हा अभिमान आहे, पै पाहुणे सुद्धा लांबून आलेत बघायला आज, त्यांना सुद्धा म्हणजे सगळीजण खुश झाली ना गाडी बघून.
नक्की तुमच्या एक मैदानाविषयी, तुमचा वैयक्तिक नंदीविषयी वगैरे तुमच्या?
माझं कुठल्याही नंदीविषयी कोणतं म्हणजे कधी आपण कोणाच्या नंदीविषयी वाईट चिंता नाही, शेवटी प्रत्येकाचा बैल आहे तो त्याचा विषय चांगलाच असतो आणि ते सोनंच आहे प्रत्येकानं. फक्त कोणी कोणाला काय नावं ठेवायची नाही, काय नाही, कमी जास्त होणार, शेवटी जनावर आहे, त्यांना काय बोलता येत नाही, कमी जास्त पळणार, आजारी असते किंवा काही गोष्टी असतात, ते प्रत्येक वेळी असंच नाही की रोज जाऊन आपण एक नंबर करणार, कधी 2 होणार, कधी 3 होणार, कधी 5 होणार, कधी 1 होणार.
नक्कीच तुमच्या दावणीला लक्ष्मी लाभले.
हो, 100%.
चालेल, माझ्याकडनं पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
जर लवकर.
हो.